ओके, नमस्कार, LOKSamrat maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत पाटण तहसील कार्यालयामध्ये. याच ठिकाणी या ठिकाणी अ, काल रात्री अ, डबर वाहतूक करणारे डंपर या सामाजिक कार्यकर्ते आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी कोयनानगर पोलीस स्टेशनला पकडून दिले होते. त्या संदर्भात चर्चा करताना आता ते महाराष्ट्र निर्माण सेनेचे कार्यकर्त्यांनी सामाजिक कार्यकर्ते पाटण तहसीलदार कार्यालयात आलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांची तहसीलदार आणि त्यांची चर्चा झालेली आहे. मात्र त्यातनं कुठलाही मध्यस्थ निघाला नाही आणि त्यांनी याच ठिकाणी ठिय्या आंदोलन चालू केलेलं आहे की जोपर्यंत आमच्या आम्हाला योग्य मार्गदर्शन केले जात किंवा योग्य कारवाई हो- केली जात नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत त्या कार्यकर्ते कार्यकर्त्यांच्या बरोबर. आपल्या बरोबर तुम्ही पाहू शकता की आपण पाटण तहसीलदार कार्यालयात आलेलो आहे. तहसीलदारांच्या इथे तहसीलदार इथं आता यांच्याबरोबर चर्चा करून निघून गेलेले आहेत. मात्र कार्यकर्ते मात्र अजून त्या ठिकाणी ठिय्या केलेला आहे. कार्यकर्ते कार्यकर्ते या ठिकाणी हलायला तयार नाहीत. नेमका काय विषय झाला आणि काय काय विषय आहे?
काल रात्री साधारणतः एक वाजून सोळा मिनिटांनी कोयना नगरच्या हद्दीतून कोयना सिंचन विभागाचा गौण खनिजाचा साठा असणारे त्या गौण खनिजाची वाहतूक ओव्हरलोड वाहनातून करताना काही वाहनं आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून पकडली. काही विचारणा केली असता त्यांच्याकडे रॉयल्टीची कागदपत्र नव्हती, त्या गाड्यांना नंबर नाही आहेत, ओव्हरलोड गाड्या आहेत, सगळे ड्रायव्हर दारू पिलेले होते. काल तसा रिपोर्ट्स पण पोलीस स्टेशनला मिळालेला आहे. तर आमची एक वास्तविक मागणी अशी होती की महसूल अधिकारी म्हणून तहसीलदार साहेबांनी ती वाहनं ताब्यात घेतली पाहिजेत आणि ती जर सोडली जात असतील तर इथून पुढे सगळी वाहनं अशी सोडली जाणार का? जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
मग आता तुम्ही तहसीलदारांच्या बरोबर चर्चा झाली, तहसीलदार काय म्हणतात?
तहसीलदार साहेबांचं म्हणणं आलं की कोयना सिंचन विभाग जेव्हा आम्हाला अहवाल देईल तेव्हा आम्ही नक्की कारवाई करू, पण जोपर्यंत तुम्ही वाहनच ताब्यात घेत नाही, वाहनं पोलीस स्टेशन सोडतंय हे कोणाच्या सांगण्यावरून? मग छुपा राजा नक्की याच्या मागं आहे कोण? आम्ही मग यांच्याकडे तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी म्हणून बघायचं की आणखी नक्की वेगळ्या हेतूने बघायचं? याचं उत्तर त्यांनीच द्यावं. आता ते निघून गेलेत,
मग आता तहसीलदार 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 तुमच्यावर चर्चा करून निघून गेले. काय आता तो इथून पुढे काय?
ते निरुत्तर आहेत, त्यांच्याकडे उत्तर नाहीये या गोष्टीचं. आमची वास्तविक एवढीच मागणी आहे की त्यांनी ती वाहनं ताब्यात घ्यावी, त्याच्यानंतर जो काही अहवाल येईल, निर्दोष असतील तर सोडून द्या, दोषी असेल तर कारवाई करा.
या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेचे सुद्धा कोयना विभाग प्रमुख आहेत. काय सांगाल की कशा पद्धतीनं कायदा सुव्यवस्था आहे का किंवा कायदा सुव्यवस्था कुठेतरी चिरडली जाते?
कायदा सुव्यवस्थेचा सगळा तालुक्याचा वाटोळ लावून ठेवलेलं आहे. कारण बघायला गेलं तर वास्तविक बघायला गेलं तर रात्री एक वाजता असे कोणतेही वाहन असे कोणतेही वाहन नाही की की ते रात्रीचं दगड डबर बिबर हे घेऊन जाण्यासाठी, पण ती वाहनं तशी जा रात्रीचे निघून जातात. दुसरी गोष्ट सांगायला गेलं तर त्या वाहनांकडे कोणत्या ह्याची परवाना नसतात. तहसीलदार साहेब असतील किंवा कोणते अधिकारी असेल, एखादं असं वाहन जात असेल तर त्याला विचारतात रॉयल्टीची पावती आहे का, आणि ती वाहनामध्ये असणे गरजेचं असतं. पण यांच्याकडे कोणतेही असलं पावती रॉयल्टीची त्यांच्याकडे नव्हती. ती आम्ही सकाळी आम्हाला समजलं की जे कोयना प्रोजेक्टच्या हद्दीत हे डबर नेले तर त्यांना आम्ही विचारलं की हे तुमच्याकडे नेलं का, तर ते बोलले की आमच्याकडे त्यांनी विचारणा केली होती, त्यांचा अर्ज आमच्याकडे आहे, पण ते आज आम्हाला नेणार होते, मग रात्री कधी नेले आम्हाला काय माहित नाही, असं सरळ सरळ त्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. म्हणून आमचं अशी मागणी आहे की ते चोरून नेलेलं आहे आणि जोपर्यंत ती वाहनं सोडून नाहीत जोपर्यंत यांनी त्यांच्यावर कारवाई केली नाही पाहिजे केली पाहिजे तोपर्यंत.
तहसीलदार यांच्याकडून काय कारवाई झाली का त्या वाहनाची? होतच नाही.
तहसीलदार साहेब बोललेत की आम्हाला समजा कोयना प्रोजेक्टच्या अधिकाऱ्यांनी समजा लेटर दिले तर आम्ही कारवाई करतो, आणि ते निघून गेलेत. पण आमचं मत आहे की तुम्ही त्यांना सोडाय कशाला सांगितली, मग तो पण थांबवून ठेवायची त्यांच्या जो पण त्यांच्या हे जे पावती आहे.
ह्याच्यात काय गोड बंगाल आहे?
हो नक्कीच नक्कीच असेल, त्याशिवाय आम्ही इथे बसलो आणि त्या
सर्वसामान्य माणसावर लगेच कारवाई केली जाते. एखादा ट्रॅक्टर किंवा एखाद्या घरासाठी डबर वगैरे वाहतूक केली जात असेल तर त्याच्यावर कारवाई फटाफट होते. वाहनं सुद्धा काही सडत सडत आहेत अजून.
होय, आणि ह्यांची वाहनं अर्धा तासात एक तासाभर थांबवलीत की लगेच सोडून देतात.
कॉन्ट्रॅक्टरला कुठेतरी पाठीशी घालायचं काम होतंय का?
हो शंभर टक्के कॉन्ट्रॅक्टरची आणि ह्यांची मिलीभगत असल्यासारखंच वाटतंय आपल्याला आता तर.
आता काय तुमचा निर्णय काय?
आम्ही तहसीलदार सरांना सांगितलं जो पण तुम्ही कारवाई करत नाही तो पण आम्ही इथं थांबतो, तर ते म्हणले मी कारवाई करतो. ठीक आहे म्हणलं आम्ही थांबतो नाही, ते कारवाई दिसली की आम्ही निघून जाऊ.
तर तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीनं या ठिकाणी तहसीलदार कार्यालयामध्ये आपण आहोत, तहसीलदार कार्यालयामध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी तहसीलदार आता चर्चा करून तहसीलदार गेलेले आहेत, त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. काय सांगाल की कशा पद्धती या ठिकाणी या ठिकाणी कार्यकर्ते बसलेले आहेत, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तिथून हलणार नाही असं त्यांचं मत आहे. काय वाटतंय तुम्हाला?
तहसीलदारांची आणि तुमची चर्चा झालेलीच आहे ना, त्यानुसार कारवाई होईल.
हम्म. तहसीलदार आता निघून गेले, काय
तातडीची नैसर्गिक आपत्तीची मिटिंग असल्यामुळे निघून गेले, त्यांना टाळण्यासाठी नाही निघून गेले.
मग आता हे आंदोलन तिथंच बसणार, म्हणजे आंदोलन म्हणता येत नाही कारण ते न्याय मागायला आले होते, मात्र त्यांना न्याय न मिळाल्यामुळे इथं बसून राहिले. आता यांना किती उशीर इथं बसवणार?
ती नैसर्गिक आपत्तीची मिटिंग जी आहे ती संपल्यानंतर येतील ना लगेच.
तहसीलदार नैसर्गिक आपत्ती आहे म्हणून निघून गेलेले आहेत असं त्यांच्या प्रतिनिधीचं म्हणणं आहे. मात्र या ठिकाणी बसलेले न्यायासाठी बसलेले जे कार्यकर्ते आहेत यांना न्याय मिळणार का, त्यांना न्याय मिळणार का हेच पाहणार आहोत. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.